अंगावर काटा आणणारी आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना मुंबईच्या मध्यवर्ती असलेल्या Kalachowki परिसरात घडली. प्रेम, संशय आणि असंतुलित मनस्थिती यांची ती प्राणघातक कहाणी. चोवीस वर्षीय सोनू बराईनं त्याची प्रेयसी मनीषा यादव हिच्यावर चाकूनं वार करून तिची हत्या केली आणि नंतर स्वतःवरही वार करत आत्महत्या केली. या घटनेनं मुंबई हादरलीच, पण प्रेमात संवाद हरवला की माणूस राक्षस बनतो का, असा प्रश्न उपस्थित करणारी ही घटना घडली आहे. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. मुंबईच्या मध्यवर्ती भागातील Kalachowki, गजबजलेला भाग, सकाळची वेळ आणि रस्त्यावर अचानक रक्तरंजित दृश्य. दहा दिवसांपूर्वी झालेल्या ब्रेकअपनंतर त्यांचं जग बदललं. सोशल मीडियावरच्या पोस्ट, संशय आणि मानसिक अस्थिरता वाढत गेली आणि मग चोवीस ऑक्टोबरच्या सकाळी साडेदहा वाजता त्यानं फोन करून माजी प्रेयसी मनीषाला भेटायला बोलावलं. दोघे काळाचौकीमध्ये रस्त्यावर भेटले. बोलणं सुरू असतानाच वादाची ठिणगी पडली आणि पुढच्या क्षणी सोनूनं खिशातून धारदार चाकू बाहेर काढला. रस्त्यावर लोकांच्या डोळ्यादेखत त्यानं मनीषावर सपासप वार करण्यास सुरुवात केली. रक्ताच्या थारोळ्यात मनीषा जीव वाचवण्यासाठी जवळच्या नर्सिंग होममध्ये धावली, पण सोनू तिथेही राक्षसाच्या रूपात तिच्या मागे घुसला. नर्सिंग स्टाफच्या नजरेसमोर त्यानं पुन्हा वार केले. तिला वाचवण्यासाठी लोकांनी दगड उचलले, बांबू घेऊन आरडाओरड केली, पण तो थांबला नाही. सपासप वार करतच राहिला. रक्तानं माखलेल्या नर्सिंग होमच्या कॉरिडॉरमध्ये काही क्षणात मनीषा बेशुद्ध पडली आणि मग सोनूनं स्वतःच्या गळ्यावरच चाकूनं वार केला. दोघांना जे जे रुग्णालयात नेण्यात आलं. सोनूला तिथेच मृत घोषित करण्यात आलं. मनीषाने पाच तास मृत्यूशी झुंज दिली, पण संध्याकाळी पाच वाजता तिची मृत्यूशी सुरू असलेली झुंज अखेर संपली. या घटनेनं काळाचौकीच नाही तर संपूर्ण मुंबई हादरली. नर्सिंग होममधील C C T V footage पोलिसांनी ताब्यात घेतलेत. ट्रॅफिक कॉन्स्टेबल किरण सूर्यवंशी यांनी तात्काळ हस्तक्षेप करून मनीषाला हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यांचं कौतुक होतंय, मात्र दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सोनूच्या नातेवाईकांनी सांगितलं की तो मानसिकदृष्ट्या खूप त्रासला होता, थेरपीसाठी वेळ मिळाला नाही. तर मनीषा घाबरलेली होती, पण सोनू इतका हिंसक होईल याची तिला कल्पना नव्हती, असं मनीषाच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. ही घटना समाजात वाढत चाललेल्या भावनिक असंतुलनाचं प्रतीक आहे. ब्रेकअप म्हणजे अपयश नव्हे, पण संवाद हरवला की प्रेम हिंसेत बदलतं. मुंबईसारख्या शहरात दिवसाढवळ्या घडलेल्या या हत्येनं मानसिक आरोग्य ही गरज आहे असा संदेश अधोरेखित केला आहे. प्रेम, संशय आणि ताण यांच्या त्रिकोणात दोन जीव गेले, तेव्हा संवाद ठेवा, भावनांना मोकळं करा आणि मदत घ्या, कारण नातं तुटलं तरी जीवन संपवणं हा पर्याय नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.